यांचा याच्यात समावेश आहे का?
सर्व पक्षाचे नगरसेवक आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, ताराराणी आघाडीचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि काँग्रेसचे नगरसेवक आता आणि परत वाढणार आहेत, येतील, लवकरच येतील. जवळजवळ 11 माजी महापौर, स्थायी समिती सभापती, उपमहापौर असे मिळून जवळजवळ 105 नगरसेवकांनी आता महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक साहेब यांना पाठिंबा दिला आहे आणि आता त्यांचे इथं आमचे त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं सर्व लोक ते जमलेले आहेत.
हसन मुश्रीफ साहेब वारंवार भाषणात उल्लेख करतायत की कोल्हापूर शहर दक्षिण आणि करवीरमध्ये आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. त्या दृष्टीनं कोल्हापूर शहरसाठी म्हणून ह्या नगरसेवकांचा पाठिंबा कितपत महत्त्वाचा वाटतो?
नगरसेवकच हे कोल्हापूर शहर चालवत असतात, त्यांचा सामान्य नागरिकांच्यापर्यंत रोजचा संपर्क असतो. त्यामुळं आता मुश्रीफ साहेबांचं म्हणणं होतं ते थोडं शहरातील महाराज साहेब शहरातील असल्यामुळं त्यांचं म्हणणं होतं, पण तसं काय आता होणार नाही. 105 नगरसेवक माजी आणि ते पदाधिकारी हे आल्यामुळं महायुतीची ताकद नक्कीच वाढलेली आहे.